नंतर प्रत्येकाला असं वाटतं ज्ञानेश्वरी माझ्या करतच आहे का काय. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग आहे, पण बाप रुक्मादेवीवर लावलं त्याच्या संबंधाने एक कथा आहे, बऱ्याच वेळा मी सांगितलेली. जेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घ्यायचं ठरवलं त्यावेळी सगळे संत एकत्र आले. ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेण्याचा निश्चय कितव्या वर्षी केला होता?
सतराव्या वर्षी, सोळा सतराव्या वर्षी सोळाव्या वर्षी.
हा, सोळाव्या वर्षी. सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण झालं, काम संपलं. आता आपलं काम काही शिल्लक राहिलं नाही. साधू संतांचं काम संपतं आणि आयुष्य शिल्लक राहतं. आपलं आयुष्य संपतं आणि काम शिल्लक राहतं. त्यांच्या सगळ्या इच्छा संपतात आणि आयुष्य शिल्लक राहतं. आपलं आयुष्य संपतं आणि इच्छा तशाच राहतात, म्हणून परत जन्माला यावं लागतं. विठ्ठल विठ्ठल. त्यांना नेमकं काय करायचंय कळतं आणि काय मिळवायचंय कळतं, म्हणून त्यांचं करणं संपतं आणि मिळवणं संपतं. आपल्याला काय करायचंय कळत नाही, काय मिळवायचंय संपत नाही. नको ते मिळवत राहतो, नको ते करत राहतो, त्यामुळे करायचंय संपत नाही, मिळवायचंय संपत नाही. मोठी माणसं काम संपलं की निघून जातात, पण समाजाच्या दृष्टीने त्यांची गरज असते. ज्ञानेश्वर महाराज लवकरच गेले. सोळाव्या वर्षी निश्चय केला. शंकराचार्य बत्तीसाव्या वर्षीच गेले. तुकाराम महाराज बेचाळीसाव्या वर्षीच, जोग महाराज बावन्नाव्या वर्षी. लवकर जातात ही मंडळी. म्हणजे जे थांबायला पाहिजे ते जातात, म्हणजे जायला पाहिजे ते काय लवकर. सगळे संत एकत्र आले आणि त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेऊ नये याच्याकरता प्रयत्न केला. म्हणजे आता कोणाचं ऐकतील ज्ञानेश्वर महाराज? ते म्हणले निवृत्तीनाथ महाराजांचं ऐकतील, गुरूंचं ऐकतील. म्हणून निवृत्तीनाथ महाराजांच्याकडे सगळी लोक गेली. म्हटले तुम्ही दादा सांगा, अजून दोन वर्ष तरी कमीत कमी थांबा. सगळ्या लोकांचा आग्रह असल्यामुळे निवृत्तीनाथ महाराजांनी आग्रह केला, मी सांगतोय म्हणून अजून दोन वर्ष थांबायचं. आता निवृत्तीनाथ महाराजांची आज्ञा, मज हृदयी हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकानुरी. जैसे डोळे अंजन भेटे ते वेळी दृष्टीशी फाटा फुटे, मग वास पाहे ते प्रगटे महा. का चिंतामणी आली हाती सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेव. थांबले ज्ञानेश्वर महाराज. परत लगेच दोन वर्षानंतर म्हटले आता आम्ही समाधी घेणार. मग लोक सोपान काकाकडे गेले, म्हणजे तुम्ही दोन वर्ष थांबवा. परत सोपान काकाने आग्रह केला, परत थांबले. परत चार वर्षानंतर ज्ञानेश्वर महाराज म्हणले, आता मी कोणाचं ऐकणार नाही, समाधी घेणार. लोकांनी कोणाकडे वशिला लावला? मुक्ताबाईंच्याकडे. आणि मुक्ताबाईंचा फार मोठा अधिकार बरं का. तीन देवांना उपदेश केला, ज्ञानदेव, नामदेव आणि चांगदेव. विठ्ठल बाई नमो त्रिभुवन पावनी. चौदाशे वर्ष तपश्चर्या केलेले चांगदेव महाराज, पण त्यांना मुक्ताबाईंनी कच्च ठरवलं. किंबहुना चांगदेव पासिष्टीचा जो अर्थ आहे तो मुक्ताबाईंनी समजून सांगितला. पासष्ट ओव्या पाहिल्या ज्ञानेश्वर महाराजांनी पाठवलेल्या, एकही अक्षर कळलं नाही. स्वस्ती श्री वटेशू जो लपोनी जगदा भासू, दावी मग ग्रासू प्रगटला तरी, प्रगटे तव तव दिसे, लपे तव तव आभासे, प्रगट नान लपाला असे, न खोमता जो.
मुक्ताबाईंनी समजून सांगितलं. काय अधिकार असेल मुक्ताबाईंचा? चांगदेव महाराजांचे सगळं ज्ञान दिल्यानंतर उद्गार असे आहेत की चांगदेव म्हणे आजी जन्म आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. अशा मुक्ताबाई श्रेष्ठ अधिकाराच्या. असे काही अभंग लिहिलेले आहेत की मोठ्या मोठ्या विद्वानांना सुद्धा त्या अभंगाची उकल होत नाही. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्याशी, तोर नवलाव झाला, वांझे पुत्र प्रसवला, विंचू पाताळाशी जाय, शेष माथा वंदी पाय, मासी व्याली घाळ झाली, देखोनी मुक्ताई हसली. विठ्ठल.